आणि येऊन समाजाची जागृती करताना सांगतात, भल्याग्रस्त एक दिन आना एक दिन जाना, दो दिन का बाजार है. प्रत्यक्षात एक दिवस यावा लागते, एक दिवस जावा लागते आणि त्या दिवसामध्ये जीवनामध्ये प्रत्यक्षात योग्य एक प्रकारची गती मिळणं हे आपल्या हातामध्ये आहे. आणि त्या योग्य गती मिळण्याकरता तुम्ही एक प्रकारचे सावध व्हा, हे अभंगाच्या पहिल्या.
एक पाहतसा एकाची दहन, एक पाहतसा एकाची दहन,
एक पाहतसा एकाची दहने, एक पाहतसा एकाची दहने.
सावध त्या गुणे कारण व्हा, सावध त्या गुणे कारण व्हा,
देवा भय अट्टहासे,
मारा हाका देवा भय अट्टहास.
सावध त्या गुणे कारण व्हा, सावध त्या गुणे कारण व्हा, मारा हाका देवा भय अट्टहासे, मारा हाका देवा भय अट्टहासे.
एक पाहतसा एकाची दहन, सावध द्या गुन्हे कारणावा. जीवनामध्ये जो येणारा आहे तो जाणारा एक प्रकारचा आहे. आएगा सो जाएगा, राजा रंक फकीर. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला.